नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
थांबा थांबा, मला वाटतं आज आपण आपल्या नेहमीच्या श्रोत्यांना थोडं गोंधळात टाकतोय.
बरोबर आहे. आजची सुरुवात थोडी वेगळी आहे, पण त्यामागे कारण आहे.
कारण?
आज आपल्याकडे जे स्रोत आले आहेत ते Notes in Marathi या एका उत्तम शैक्षणिक चॅनलवरून आलेले आहेत. म्हणजे हा शालेय अभ्यासक्रमाचा भाग आहे, कार्य आणि ऊर्जा.
आणि म्हणूनच आम्ही विचार केला की हा एक उत्तम प्रयोग ठरू शकतो. आपण रोजच्या आयुष्यात वापरत असलेल्या, शाळेत शिकलेल्या या संकल्पनांमध्ये अम, प्रौढ म्हणून पुन्हा एकदा डोकावून पाहिला तर?
तर काही नवीन आणि आश्चर्यकारक गोष्टी सापडतात का?
अगदी.
बरोबर. तर आजचा आपला उद्देश हा धडा शिकवणं नाही, तर यातील मूलभूत संकल्पना घेऊन त्यामागचं विज्ञान, त्यातील गंमत आणि आपल्या दैनंदिन जीवनाशी त्याचा असलेला संबंध एका वेगळ्या नजरेतून तपासणं आहे.
चला तर मग सुरुवात करूया कार्य या शब्दाने.
हो हो हा शब्द आपण इतक्या सहजतेने वापरतो. आज खूप काम केलं, डोकं लावून लावून थकलो.
पण विज्ञानाच्या जगात कार्य या शब्दाचा अर्थ खूपच आणि काटेकोर आहे.
वेगळा आहे. इतका काटेकोर की कधीकधी तो आपल्या अनुभवाच्या अगदी विरुद्ध जातो.
म्हणजे?
समजा मी एका भिंतीला पूर्ण ताकदीने पाच मिनिटं ढकललं, घामाघूम झालो, माझे स्नायू दुखायला लागले.
हम्म.
दिवस अखेरीस मला वाटेल की मी खूप मोठं काम केलंय, पण भौतिकशास्त्राच्या नियमानुसार मी केलेलं कार्य शून्य आहे. हे कसं शक्य आहे?
इथेच तर खरी गंमत आहे, कारण वैज्ञानिकदृष्ट्या कार्य होण्यासाठी दोन गोष्टींची पूर्तता होणं अनिवार्य आहे.
दोन गोष्टी?
हो. पहिली म्हणजे बल, म्हणजे फोर्स लावणं, आणि दुसरी त्या बलामुळे वस्तूचं विस्थापन म्हणजे डिस्प्लेसमेंट होणं.
अच्छा, म्हणजे वस्तू तिच्या जागेवरून सरकलीच पाहिजे.
अगदी बरोबर. तुम्ही भिंतीवर प्रचंड बल लावलं, पण भिंत इंचभरही सरकली नाही, त्यामुळे विस्थापन शून्य झालं.
आणि गणिताच्या नियमानुसार कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं की उत्तर शून्यच येतं.
करेक्ट. म्हणून तुमचं कार्यही शून्य झालं.
म्हणजे माझी सगळी शक्ती, माझा घाम सगळं वाया गेलं. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून त्या श्रमाची काहीच किंमत नाही.
वाया गेलं असं म्हणता येणार नाही. तुमच्या शरीरातील रासायनिक ऊर्जेचं उष्णता ऊर्जेत आणि स्नायूंच्या आकुंचन प्रसरणात रूपांतर झालं.
म्हणूनच मला थकवा आला.
हो, पण ती ऊर्जा भिंतीमध्ये हस्तांतरित होऊन तिला गतिमान करू शकली नाही. त्यामुळे भिंतीवर काहीच कार्य झालं नाही.
ओके.
या उलट स्रोतांमधलं पुलीचं उदाहरण पाहूया. दोन किलो वजनाचा डबा पुलीने आधी एक मीटर उचलला आणि नंतर चार मीटर उचलला.
दोन्ही वेळेस वजन सारखंच आहे, म्हणजे लावलेलं बल सारखंच असेल. पण दुसऱ्या वेळेस तो डबा जास्त अंतर वर उचलला गेला, म्हणजे विस्थापन जास्त झालं.
हम्म.
याचा अर्थ दुसऱ्या वेळेस कार्य जास्त झालं.
अगदी बरोबर. आणि यात अजून एक सूक्ष्म मुद्दा आहे जो अनेकदा दुर्लक्षित होतो.
तो कोणतं?
तो म्हणजे बल आणि विस्थापन एकाच दिशेने व्हायला हवं.
म्हणूनच जेव्हा तुम्ही एक जड बॅग उचलून आडव्या जमिनीवर चालत जाता, तेव्हा तुम्ही बल वरच्या दिशेने लावत असता, गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध, पण तुमचं विस्थापन आडव्या दिशेने होत असतं.
हो. बरोबर, पुढे चालत जातो मी.
या दोन्ही दिशा एकमेकांना लंब म्हणजे परपेंडिक्युलर असल्यामुळे गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध केलेलं कार्य शून्य असतं.
अरे वाह, हा तर एक नवीनच दृष्टिकोन आहे. म्हणजे मी बॅग घेऊन चालताना थकतो, पण फिजिक्सच्या भाषेत गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध काहीच काम करत नाहीये.
नाही.
मग हे कार्य आणि ऊर्जा यांचं नातं नेमकं आहे तरी काय? कारण कार्य करण्यासाठी ऊर्जा लागते हे तर स्पष्ट आहे.
तुम्ही अगदी अचूक मुद्द्यावर आला आहात. या दोन्ही संकल्पना इतक्या जोडलेल्या आहेत की त्यांना वेगळं करताच येत नाही.
हम्म.
स्रोतांमध्ये ऊर्जेची व्याख्या दिली आहे. कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा म्हणतात. ही सोपी व्याख्या आहे, पण तिचा खरा अर्थ खूप खोल आहे.
म्हणजे ऊर्जा हे एक चलन आहे आणि कार्य म्हणजे तो पैसा खर्च करण्याची क्रिया.
वा, छान उपमा आहे.
म्हणूनच या दोन्ही गोष्टींचा एकक म्हणजे त्यांना मोजण्याचा माप एकच आहे, जूल. मला आठवत आहे शाळेत असताना हे वाचल्यावर आश्चर्य वाटलं होतं.
हो ना, पण आता त्याचा संबंध लक्षात येतोय.
हो.
हो, आणि हे नातं समजून घेतल्यावर भौतिकशास्त्र खूप सोपं वाटायला लागतं. कार्य म्हणजे ऊर्जेचं हस्तांतरण.
ऊर्जेचं हस्तांतरण.
हो, जेव्हा तुम्ही एखादा चेंडू फेकता तेव्हा तुम्ही तुमच्या स्नायूंमधील रासायनिक ऊर्जेला गतिज ऊर्जेत रूपांतरित करून त्या चेंडूत हस्तांतरित करता. ते हस्तांतरण म्हणजेच कार्य.
ठीक आहे, म्हणजे ऊर्जा हे कारण आहे आणि कार्य हा त्याचा परिणाम. पण ही ऊर्जा येते कुठून आणि तिची रूपं कोणती?
बरोबर. या स्रोतांमध्ये यांत्रिक ऊर्जेबद्दल म्हणजे मेकॅनिकल एनर्जीबद्दल सविस्तर माहिती आहे.
आणि त्याचे दोन मुख्य प्रकार सांगितले आहे.
हो, यांत्रिक ऊर्जेचे हे दोन प्रकार म्हणजे ऊर्जेच्या दोन वेगवेगळ्या अवस्था आहेत. पहिली आहे स्थिती ऊर्जा म्हणजे पोटेन्शियल एनर्जी.
नावातच अर्थ आहे, स्थिती.
अगदी. वस्तूच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा रचनेमुळे तिच्यात साठवलेली ऊर्जा. ही एक प्रकारची सुप्त किंवा संभाव्य ऊर्जा आहे जी योग्य परिस्थिती मिळताच बाहेर पडायला तयार असते.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे धरणात साठवलेलं पाणी.
बरोबर.
ते पाणी शांत, स्थिर असतं, पण ते प्रचंड उंचीवर साठवलेलं असल्यामुळे गुरुत्वाकर्षणाच्या संदर्भात त्याच्यात प्रचंड ऊर्जा साठवलेली असते.
किंवा मग ताणलेला धनुष्यबाण. बाण स्थिर असतो, पण धनुष्याच्या ताणलेल्या अवस्थेत ऊर्जा साठलेली असते.
म्हणजे एक ऊर्जेची बँक आहे असं समजू शकतो.
हो, अगदी. तुम्ही धनुष्य ताणताना जे कार्य करता ती ऊर्जा त्या धनुष्याच्या स्थितिज ऊर्जेच्या रूपात जमा होते.
आणि मग येतो दुसरा प्रकार.
गतिज ऊर्जा, कायनेटिक एनर्जी.
ही तर सोपी आहे.
हो नो, ही ऊर्जा वस्तूला तिच्या गतीमुळे मिळते. जी वस्तू गतिमान आहे तिच्यात गतिज ऊर्जा आहे.
म्हणजे जेव्हा आपण धनुष्यातून बाण सोडतो तेव्हा धनुष्याची साठवलेली स्थितीज ऊर्जा
ती सुटणाऱ्या बाणाच्या गतिज ऊर्जेत रूपांतरित होते.
किती सुंदर आणि लयबद्ध प्रक्रिया आहे ही.
साठवलेली ऊर्जा गतिमान ऊर्जेत बदलते.
रोलर कोस्टरचं उदाहरण घेतलं तर हे अजून स्पष्ट होतं.
अच्छा, कसं?
तो संथ खडखडाट करत होणारा चढ म्हणजे हळूहळू गतिज ऊर्जा खर्च करून स्थितीज ऊर्जेचं खातं भरणं.
हम्म. हम्म.
आणि एकदा का तुम्ही सर्वोच्च बिंदूवर पोहोचलात की तुमच्याकडे स्थितीज ऊर्जेचा खजिना असतो.
आणि त्यानंतरचा तो थरारक उतार म्हणजे?
म्हणजे त्या बँक खात्यातली सगळी ऊर्जा झपाट्यानं गतिज ऊर्जेच्या रूपात काढून घेणं.
हे खूपच छान उदाहरण आहे. म्हणजे स्थितीज ऊर्जा म्हणजे पोटेन्शियल आणि गतिज ऊर्जा म्हणजे ॲक्शन.
बरोबर.
आणि मला वाटतं ऊर्जेचा सर्वात मूलभूत आणि महत्त्वाचा नियम याच रूपांतरणावर आधारित आहे.
अगदी बरोबर. तो नियम म्हणजे ऊर्जेच्या अक्षय्यतेचा नियम, law of conservation of energy.
तो काय सांगतो?
तो सांगतो की ऊर्जा निर्माण करता येत नाही किंवा नष्टही करता येत नाही.
ती फक्त एका रूपातून दुसऱ्या रूपात
रूपांतरित होते. विश्वातील एकूण ऊर्जा नेहमी स्थिर राहते. आपण फक्त तिची रूप बदलत असतो.
ही कल्पनाच किती विलक्षण आहे. धरणाचं उदाहरण आपण पुन्हा घेऊया ही साखळी पूर्ण करण्यासाठी.
ठीक आहे.
धरणात उंचावर साठवलेलं पाणी, यात आहे प्रचंड स्थितीज ऊर्जा.
हो, मग जेव्हा धरणाचे दरवाजे उघडले जातात आणि ते पाणी वेगाने खाली कोसळायला लागतं,
तेव्हा त्या स्थितीज ऊर्जेचं रूपांतर गतिज ऊर्जेत होतं.
बरोबर, ती साठवलेली शक्ती आता गतिमान झाली आहे.
आणि हे गतिमान पाणी जेव्हा जनित्राच्या म्हणजे जनरेटरच्या पात्यांवर आदळतं,
तेव्हा ती गतिज ऊर्जा त्या पात्यांना फिरवते. म्हणजे इथे यांत्रिक ऊर्जेची निर्मिती झाली आणि ही पाती जनित्राला फिरवतात, ज्यामुळे
विद्युत ऊर्जेची म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जीची निर्मिती होते.
आणि ही साखळी इथेच थांबत नाही. ही विद्युत ऊर्जा तारांमधून प्रवास करत आपल्या घरापर्यंत पोहोचते.
आणि तिथे तिचं खरं बहुरूपी दर्शन घडतं.
हो, हे तर आपण रोजच अनुभवतो.
बटन दाबताच बल्बमधून ती प्रकाश ऊर्जेत बदलते, पंख्यातून गतिज ऊर्जेत, स्पीकरमधून ध्वनी ऊर्जेत.
आणि हीटरमधून उष्णता ऊर्जेत. म्हणजे मूळची एकच ऊर्जा किती वेगवेगळी कामं करते. ही तर जादूच आहे.
आहे की नाही?
आणि ह्या सगळ्या जादूचा मूळ स्रोत कोणता, असं या स्रोतांमध्ये विचारलं आहे.
सूर्य.
अगदी. जवळपास पृथ्वीवरील प्रत्येक ऊर्जेचा अप्रत्यक्ष स्रोत सूर्यच आहे.
हे खरंच अविश्वसनीय आहे.
कसं काय?
म्हणजे धरणातलं पाणीसुद्धा सूर्यामुळेच तिथे पोचलं.
कसं काय?
सूर्याच्या उष्णतेने समुद्राच्या पाण्याची वाफ झाली, त्याचे ढग बनले आणि ते पाऊस म्हणून डोंगरांवर पडले.
हं. हं. जे नद्यांमधून वाहत धरणात साठले. वा, ही साखळी सूर्यापासून सुरू होते.
इतकंच नाही, आपण जे अन्न खातो त्यातली रासायनिक ऊर्जा
हां. वनस्पतींनी प्रकाश संश्लेषण क्रियेतून सौर ऊर्जेपासूनच तयार केलेली असते.
आणि आज आपण जे पेट्रोल, डिझेल किंवा कोळसा वापरतो ते काय आहे?
ते म्हणजे लाखो वर्षांपूर्वी पृथ्वीवर असलेल्या वनस्पती आणि प्राण्यांच्या अवशेषांचं जीवाश्म इंधन.
म्हणजे त्यांनी त्यांच्या जीवनकाळात जी सौर ऊर्जा साठवली होती.
तीच ऊर्जा आज आपण वापरतोय.
म्हणजे आज आपण जी गाडी चालवतोय ती एका अर्थाने लाखो वर्षांपूर्वीच्या सूर्यप्रकाशावर चालते.
हो ना, ही कल्पनाच थक्क करणारी आहे.
यावरून आपण पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो, जो या स्रोतांमध्ये दिला आहे, ऊर्जेचे स्रोत.
हो, आपण ऊर्जा मिळवण्याचे जे मार्ग वापरतो त्यांची दोन गटात विभागणी केली आहे.
पारंपरिक आणि अपारंपरिक.
कन्व्हेन्शनल आणि नॉन कन्व्हेन्शनल.
पारंपरिक म्हणजे जे आपण वर्षानुवर्षे, शतकानुशतके वापरत आलो आहोत, जसं की लाकूड, कोळसा, यांना अनवीकरणीय म्हणजे नॉन रिन्युएबल असंही म्हणतात.
पेट्रोल, डिझेल.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ असा की या स्रोतांचे साठे मर्यादित आहेत, ते तयार व्हायला लाखो वर्षांचा काळ लागतो.
आणि आपण ज्या वेगाने त्यांचा वापर करत आहोत त्या वेगाने ते पुन्हा तयार होत नाहीत.
त्यामुळे एक दिवस ते संपणार आहेत. शिवाय त्यांच्या ज्वलनाने मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं.
आणि म्हणूनच आपल्याला दुसऱ्या पर्यायाची म्हणजेच अपारंपरिक ऊर्जा स्रोतांची नितांत गरज आहे.
हो, यांना नवीकरणीय म्हणजे रिन्युएबल स्रोत असंही म्हणतात.
कारण हे स्रोत अक्षय आहेत.
कधी न संपणारे आहेत आणि निसर्गात सहज उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते वापरताना प्रदूषण नगण्य होतं.
हेच आपल्या ग्रहाचं भविष्य आहे.
हो, आणि यात अर्थातच पहिला क्रमांक लागतो सौर ऊर्जेचा.
आपण थेट सूर्याचीच ऊर्जा वापरायला शिकलो आहोत. सौरचूल किंवा सौर जलतापक हे सूर्याच्या उष्णता ऊर्जेचा वापर करतात.
तर घरांच्या छतांवर दिसणारे सौर घट म्हणजे
सोलार पॅनल्स.
ते सूर्याच्या प्रकाश ऊर्जेचं थेट विद्युत ऊर्जेत रूपांतर करतात. पण हे तंत्रज्ञान कितपत प्रभावी आहे?
ते आता खूप प्रभावी झालं आहे. म्हणजे बघा, साधारण एकोणीसशे पन्नासच्या दशकात सौरघटांची कार्यक्षमता फक्त सहा टक्क्यांच्या आसपास होती. फक्त सहा टक्के.
हो, म्हणजे शंभर युनिट सौर ऊर्जेपैकी फक्त सहा युनिट विजेत रूपांतरित व्हायची.
हां.
आज व्यावसायिक पॅनलची कार्यक्षमता वीस ते बावीस टक्क्यापर्यंत पोचली आहे.
म्हणजे मोठी उडी आहे.
आणि प्रयोगशाळेत तर शास्त्रज्ञांनी पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त कार्यक्षमतेचे सौरघट बनवले आहेत. तंत्रज्ञान वेगाने प्रगती करत आहे.
सौर ऊर्जेसोबतच पवन ऊर्जेचा म्हणजे विंड एनर्जीचा उल्लेखही आहे.
हो, मोठमोठ्या पवनचक्क्या आपण बघतो.
त्या वाऱ्याच्या गतिज ऊर्जेचा वापर करून वीज निर्माण करतात.
आणि गंमत म्हणजे वारासुद्धा सूर्यामुळेच वाहतो.
अच्छा.
हो, सूर्याच्या उष्णतेमुळं पृथ्वीवर कमी जास्त दाबाचे पट्टे तयार होतात आणि त्यामुळे वारा वाहतो.
म्हणजे परत सगळं सूर्याकडेच जातं.
बरोबर. आणि तिसरा महत्वाचा स्रोत म्हणजे सागरी ऊर्जा.
समुद्राच्या प्रचंड लाटांमध्ये किंवा भरती ओहोटीच्या नियमित चक्रात जी प्रचंड ऊर्जा दडलेली आहे तिचा वापर.
हो, तिचा वापर करून वीज तयार करण्याचे प्रयत्न जगभर सुरू आहेत. हे तंत्रज्ञान अजून नवीन असलं तरी त्यात भविष्यात ऊर्जेची गरज भागवण्याची प्रचंड क्षमता आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण शाळेतल्या धड्याच्या खूप पुढे आलो आहोत.
नक्कीच.
आपण पाहिलं की कार्य ही केवळ श्रमाची गोष्ट नाही, तर ते ऊर्जेच्या हस्तांतरणाचं एक मोजमाप आहे.
आणि ऊर्जा कधीच नष्ट होत नाही, ती फक्त तिचं रूप बदलते.
आणि या विश्वातील प्रत्येक हालचालीमागे तिचाच हात असतो.
या सगळ्या माहितीचा सार एकाच गोष्टीकडे येतो, ऊर्जेचं महत्त्व आणि तिचं नियोजन.
हो.
पारंपरिक स्रोत मर्यादित आणि प्रदूषणकारी असल्यामुळे ऊर्जेची बचत करणं आणि अपारंपरिक स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा वापर वाढवणं ही आता केवळ एक निवड राहिलेली नाही.
तर आपल्या सगळ्यांची गरज आणि जबाबदारी बनली आहे.
अगदी.
अगदी खरं आहे. ऊर्जेची बचत म्हणजे ऊर्जेची निर्मितीच, हे वाक्य किती महत्वाचं आहे हे आज पुन्हा एकदा जाणवलं.
या स्रोतांच्या शेवटी एक छोटासा उपक्रम दिला आहे. घरात किंवा शाळेत वीज बचतीसाठी तुम्ही काय प्रयत्न कराल याची यादी करा.
हा एक साधा गृहपाठ वाटतो.
हो, वरवर पाहता तसाच आहे, पण आपण याकडे एका वेगळ्या, मोठ्या दृष्टिकोनातून पाहू शकतो. यादी करण्याऐवजी फक्त एका गोष्टीवर विचार करूया.
एका गोष्टीवर.
हो, आपल्या दैनंदिन जीवनातील अशी कोणती एक सवय आहे जी आपण सहज बदलू शकतो आणि त्यामुळे ऊर्जेची थोडीशी का होईना बचत होईल?
उदाहरणार्थ, खोलीतून बाहेर जाताना न चुकता दिवा बंद करणे.
बरोबर, किंवा मोबाईल चार्ज झाल्यावर चार्जर बंद करणं.
किंवा गरज नसताना टीव्ही चालू न ठेवणे.
अगदी. आता कल्पना करा, ही एक छोटीशी सवय जर समाजातल्या लाखो लोकांनी एकाच वेळी अवलंबली.
तर एकत्रितपणे त्याचा किती प्रचंड सकारात्मक परिणाम होऊ शकेल?
हो, कधीकधी मोठ्यात मोठे बदल अशा छोट्या, वैयक्तिक आणि एकत्रित प्रयत्नांतूनच घडत असतात. यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.